कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या तर ते सगळं त्याच्यामध्ये चित्रित होत त्याच्यामध्ये एका दोन मोटरसायकल चार मुलं आली आणि त्यांनी एकाला जे बेदम मार मार मारला तुमच्याकडे पण काही क्लिप आली असेल पट्ट्याने काय मारतोय म्हणजे एखाद्या कुत्र्याला मारलं तरी आपण अरे नको कशाला प्राण्याला मारतो मरुस्तोर मारलं त्याला त्याला लाथा काय मारत होते फुटबॉल कसा खेळावा तस लाथा बोक्या मारत चाल चाललं होतं ता। मी पोलिसांना सांगितलं उद्या अजित पवारच्या जवळचा कार्यकर्ता हनुमंतराव कुणी असलं आणि त्याच्या मुलानी जरी असलं केलं तर त्याचा बंदोबस्त करायचा बिरादार आणि याला राठोडला सांगितलेलं आहे मी असला अजिबात खपून देणार नाही त्यांच्यावर केसेस त्यांच्यावर असे का गुन्हे लागतील की ते सतत असे गुन्हे करत राहिले तर पुढं मोका पण लागेल मोका मकोका त्याला आपण मोका म्हणतो पण ते खरं म को आहे तर मेहरबानी करा कोणी कायदा हातात घेऊ नका कुणी तुमचं काही चुकीचं केलं आमच्या पोलिसांच्याकडून तक्रार करा आमचा विनय भंग केला जे काही केलं असेल ते पण तुम्हाला आता चौदा तारखेला आमच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे संविधानाचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे आणि तरी काही काही जण स्वतःच्या घरची मालमत्ता असल्यासारखं कोणाला बदलून काढताय ठोकून काढताय हे होता कामा नये तुमची मुलं बिलं काय करतायत मुली काय करतायत कुठं चुका होत आहेत का हे पालकांची नैतिक जबाबदारी आहे ती पालकांनी पार पाडावी भावंडांनी पार पाडावी नातेवाईकांनी पार पाडावी नाते पाडावीची नोंद कृपा करून सगळ्यांनी घ्यावी आणि मला तिकडे फोन येतात मुंबईत जाऊ दा दादा ते चुकलं एकदा पोटात घ्या पोटात घ्या यार पोट फुटायला लागलं काय पोटात घ्या पोटात घ्या काही सांगतात सांगणार पण लाज लज्जा शरम कशी वाटत नाही की एवढं त्याला बेदम मारलं त्याला आ एक शिक्षा कठोर झाल्याशिवाय लोकांना त्याची किंमत कळत नाही म्हणून आता जे काही वन वे आहेत जे काही जिथं लोकांना बसायला उठायला केलंय पार्किंगला केलंय आता एक गाडी पण पोलिसांना देणार आहे कुठं टू टू व्हीलर चुकीच्या ठिकाणी लागली की ती लाग गाडी उचलायची जप्त जप्तच आत्ताच सांगितलंय कलेक्टरला आणि पोलिसांनी पण लक्ष द्यायचं आत्ता पण मागाशी येताना रिमांडून पलीकड गार्डन आहे तिथं काहीतरी दुपारी काही जण वेगळ्या पद्धतीच्या गोष्टी करतायत असं नाही चालणार सगळ्यांना नियम सारखा ह्याची नोंद आमच्या पोलीस विभागाने घ्यावी माझ्या कार्यकर्त्यांनी घ्यावी माझ्या वडीलधाऱ्यांनी घ्यावी माझ्या बारामतीकरांनी घ्यावी अधिकारी वर्गाने पण घ्यावी सगळ्यांनी ह्याची नोंद घ्यावी